सांगा नेमकं आता इथल्या बस स्टॉपचं काय नेमकं मॅटर आहे आणि आपल्याला काय बोलायचं आहे?
या ठिकाणी दिघाबाबा मंदिर समोर आहे. या ठिकाणी एक बसस्टॉप होतं. बसस्टॉप हे का उखडलं आहे, कसं उखडलं आहे याचा जर आपण आढावा घेतला तर आम्ही त्याच्या पाठीमागं थोडं गेला असताना 2-3 दिवसापूर्वी या ठिकाणी परिवहन विभागाने या ठिकाणचे जे सुप्रीम कोर्टाने ज्यांना आदेश दिलेला आहे की फरारी असलेले समाजसेवक, नगरसेवक जे कोण स्वयंघोषित नेते असतील त्या यांनी त्यांच्या ऑफिससमोरचा बसस्टॉप परिवहन विभागाने स्वतः हलवला. तो हलवल्यानंतर आपली प्रसिद्धी, त्यांना प्रसिद्धी बॅनर लावायला किंवा आपली बार आहे तिथे लोक यायला, आपलं वाईन शॉप आहे तिथे गर्दी होण्यासाठी एक गर्दीच्या ठिकाणी जो बसस्टॉप गेल्यानंतर माझा धंदा, माझं समाजकारण, माझं राजकारण ह्या सगळ्याच गोष्टी या लोकांपासून दूर जातील या भीतीपोटी परिवहन विभागाने जो त्यांच्या नियमानुसार बसस्टॉप हलवला, मग त्या ठिकाणी बसस्टॉप आणण्यासाठी यांनी स्वतः दबावतंत्र करून या ठिकाणचा बसस्टॉप पुन्हा त्या ठिकाणी नेला. कुठल्याही प्रकारचा आदेश नसताना त्या ठिकाणी नेला. तो एवढ्यासाठीच नेला की समोर त्यांचं बार आहे, हॉटेल आहे आणि बाजूला वाईन शॉप आहे, हे व्यवस्थित चालावं. जे कोण ते आपण गर्दीच्या ठिकाणी बघतो की गर्दीच्या ठिकाणी काय आपल्याला काही असतात तळीराम, त्यांना संध्याकाळची थोडीफार मारायला लागते, मग कुठे आहे ते समोरच दिसावं. जर बसस्टॉप तिथे नसेल तर ते दिसणार नाही, त्याचा धंदा कमी होईल. अशा प्रकारचे समाजसेवक म्हणजे लोकांना वाम मार्गाला लावण्यासाठी आपला धंदा बुडतोय हे लक्षात आल्यानंतर सरकारच्या, पालिकेच्या बसस्टॉपचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करणारे इथले जे स्थानिक कोण असतील, स्वतःला स्वयंघोषित म्हणणारे, सुप्रीम कोर्टाने फरारी घोषित केलेले असे जे आहेत यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आणि पुन्हा या ठिकाणी जर बसस्टॉप लावला नाही तर भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, आमचे सर्व पदाधिकारी त्याला योग्य तो आंदोलनाच्या माध्यमातून त्या आंदोलनाची भूमिका आम्हाला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. उद्या आम्ही महाव्यवस्थापक यांना भेटून या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत.